मालेगाव शहरातील मोतीबाग नाका परिसरातील म्हाडाच्या इमारतीचा काही घरांचा स्लॅब रात्रीच्या सुमारास कोसळला. उडाली एकच धावपळ. बघा काय आहे प्रकरण फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव शहरातील मोतीबाग नाका नवी वस्ती त्रिरत्न नगर येथील म्हाडाच्या जुनाट इमारतीतील काही घरांचा स्लॅब काल रात्री 11 वाजेच्या सुमारास कोसळल्याने एकच धावपळ उडाली. या म्हाडाच्या इमारती जीर्ण झाल्याने कोणत्याही क्षणी त्या कोसळू शकतील अशी परिस्थिती निर्माण झाल्याने तेथील नागरिक आपला जीव मुठीत घेऊन जगत आहे. येथील नागरिकांनी व सामाजिक कार्यकर्ते पिंटू आहिरे यांनी वारंवार या समस्येविषयी महानगरपालिका नाशिक म्हाडाच्या कार्यालयात अर्ज विनंती करून देखील याची कुणीही दखल घेत नसल्याने येथील नागरिक संतप्त झाले आहे. या इमारती कोसळून चांगले 10 ते 15 जण मरण्याची वाट प्रशासन तर बघत नाही ना, असा संतप्त सवाल येथील नागरिक विचारू लागले आहे. कालच्या या घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी बरेचसे नुकसान मात्र झाले आहे. येथील रहिवासी यांनी आमच्या समस्येची दखल जर कोणी घेतली नाही तर आंदोलन, उपोषण किंवा आत्मदहन करण्याचा इशारा देखील त्यांनी दिल्याने आता प्रशासन याची दखल घेईल का हे बघणे महत्त्वाचे ठरेल.
11 वाजता आम्ही झोपेल, आता झोपेल माडी दशी गई पुरी, तर मग आम्ही झोपेल राहणार, मग याने जबाबदारी कोण घेणार शी? कमी जास्ती काही होईना, लेकरं पोरं आमना 200 रुपये रोज दिवसभर काम करतात, दमी येतात, खाय पिजन चटणी मिरची झोपी घेतात आणि आजचा रातनं होईना 11 वाजता याने जबाबदार कोण?
यांनी जबाबदार शासन घे बोल.
मरी पडतो बर का आज मला अंगावर मी आडीच झोपेलो होतो खाटवरच.
इथे झोपत
हा आज मी मरी पडतो काय होता आज? निशा बिल्डिंगा बांध द्यायची सवड्या बोलाले. हा निशा तू काम करेल तर त्यासनी.
बिल्डिंग बी अशा बांधायची तर काहीच काम नाही बांधले त्या. चुनामा बांधले का काय
हा,
हा
बांधते माहिती नाही आमले. म्हणजे
बांधा माटीमा बांधा म्हणा यासनी.
आज माणसं मरी जाते भरी देतात का?
फक्त बिल काढी देल त्यास ना, काहीच करेल नाही काम. म्हणजे
आयरेने किती वेळेस नाशिक जाऊन याची कारवाई करायचा प्रयत्न केलेला आहे, पण कोणी लक्ष देऊ नाही राहिले या गोष्टीकडं. त्यांना असं वाटतं की बाबा गोरगरीब मेलं तर काय आहे? काही फरक नाही पडत कोणाला. आम्ही 4 वेळेस मंत्री साहेबांना पण समजून सांगितलं होतं. साहेबांनी हे सांगितलं की म्हाडावाल्यांची महानगरपालिकेत नोंदणी नाही, हे पण सांगितलं, तरी पण कोणी लक्ष घेऊच नाही राहिलं. ज्यावेळेस ही बिल्डिंग ढासळून पडेल तेव्हा शासन जागृत होईल. जेव्हा गरीब गोरगरीब मरेल ना, तर तेव्हा त्यांना कळेल का इथं लोक राहता की नाही राहता, असं यांना कळणार नाही तोपर्यंत. माझं तर म्हणणं आहे का इथं एक दोन चार नाही, 10-12 जण मरून जायला पाहिजे, तर लक्षात येईल महानगरपालिकेला बी आणि इथे कार्यकर्त्यांना बी.
नाशिक म्हाडा, नाशिक म्हाडा.
मरी जाती म्हणा.
नवी त्रिरत्न नवी वस्तीमध्ये ही म्हाडा कॉलनी बनली आहे. याचा पाठपुरावा मी कमसे कम 10 ते 15 वर्षापासून करू राहिलो. माझ्या आया बहिणी माझ्याकडं वारीवार सांगते का कोणी ना कोणी अपघात होईल, कोणी ना कोणी काहीतरी होईल. मी नगरपालिका 10 ते 15 अर्ज दिले, नाशिक म्हाडात अर्ज दिले, नाशिक म्हाडात मी बी गेलो स्वतः. मंत्री साहेबला बी सांगितलं, मंत्री साहेबकडे बी अर्ज आहे आपल्यावाला, परंतु साहेबकडे हे तहसीलमध्ये आहे. येता जाता पाहून घेता, फोन करता, लेटर देता, याच्यावर काहीच कारवाई होत नाही. मग हे शासन असं आहे का कोणी मरल आणि पुरी कॉलनी झोपून जाईल ती वाट पाहता का? मग तेव्हा कामं करशाल का मरल्यानंतर? ही गरीब जनता काही मरल तेव्हा कामं करशाल का? बार बार विनंती करून आम्ही अर्जावर अर्ज देतो, काहीच काम होत नाही. इथल्या नगरसेवक बी काही कामाचे नाही. नगरसेवकनं तर दखल बी नाही घेतली या कॉलनीची. मंत्री साहेबनं तरी दखल घेतली, मंत्री साहेबनं 10 टाइम अर्ज दिले, 10 टाइम लोक आले, पण काम काहीच होत नाही.